खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने लाडक्या बहिणी ह्या नाराज झाल्या होत्या. तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी सप्टेंबरचा हप्ता हा लवकरच त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. त्यासंबंधी अशी माहिती येत आहे की सप्टेंबरच्या हालचालीला वेग आला आहे आणि सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात लवकरच GR प्रसिद्ध करून तुमच्या खात्यावर त्याचं वितरण सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे की सप्टेंबरचा हप्ता हा लवकरच लाडकी बहीण योजनेच्या खात्यात वितरित केला जाणार आहे. त्या संदर्भात अर्थ खात्याकडून जो निधी पाठवावा लागत असतो तो निधी सुद्धा लाडकी बहीण योजनेकडे महिला व बालविकास विभाग मंत्रालयाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे लवकरच सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. तर सप्टेंबरच्या हप्त्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे त्यासंबंधी एक महत्वपूर्ण माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि सप्टेंबरच्या हप्त्यामध्ये कोण महिला पात्र होणार आहे त्या संदर्भात सुद्धा एक महत्वपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये आलेली आहे, ते सुद्धा समोर आपण पाहणार आहोत. त्याचसोबत जून जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांना सुद्धा पैसे मिळणार काय, सप्टेंबर महिन्यात त्यांच्या सुद्धा खात्यावर पैसे जमा होणार काय, या संदर्भात एक जबरदस्त माहिती आलेली आहे आपल्याकडे, ती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर सर्वप्रथम पाहून घ्या लाडक्या ताईंनो, सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा जो पैसा आहे, सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो लवकरच मिळणार आहे. त्या संदर्भात एक तारीख सुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे आणि काय तारीख असणार आहे आणि कोण महिला पात्र असणार आहे समोर आपणारच आहोत. त्यानंतर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, योजनेच्या जी पडताळणी होती 9 लाखापेक्षा जास्त महिला ही अपात्र करण्यात आलेल्या आहे. लाडक्या ताईंनो, सर्वात महत्वाचा विषय आहे हे की पूर्ण महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या पडताळणी दरम्यान 9 लाख महिलांपेक्षा जास्त महिला अपात्र ठरल्या असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना लवकरच सप्टेंबर महिन्यात हप्ता येणार आहे. त्या संदर्भात एक संभाव्य तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. त्याविषयी संपूर्ण आणि सविस्तर काय माहिती आहे समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. त्यासोबतच आपल्या व्हिडिओला हाईप करायला विसरायचं नाही. आणि त्यानंतर लाडक्या ताईंना, तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते, तर व्हिडिओ पूर्ण पाहत चला. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण आज सप्टेंबरचा हप्ता कधी येणार, त्यानंतर सप्टेंबरच्या हप्त्यासोबतच ऑक्टोबरचा सुद्धा हप्ता येणार का, 2 हप्ते तुम्हाला एकत्रित मिळणार का, कारण 2 हप्ते एकत्रित मिळण्याविषयी अशी एक प्राथमिक माहिती येत आहे की सोबतच तुम्हाला दिवाळी बोनस म्हणून ऑक्टोबरचा सुद्धा हप्ता जमा करण्यात येईल.
पण ज्या लाडक्या ताई सप्टेंबरच्या हप्त्याची वाट पाहत होत्या तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. कुठल्याही क्षणी त्यांना पैसे जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, एक जबरदस्त बातमी अशी आहे की ऑगस्टच्या हप्त्याचं वितरण नुकतंच पार पडलेलं आहे. ज्या लाडक्या ताई ऑगस्टच्या हप्त्याची वाट पाहत होत्या तर त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. सर्व लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. तर काही लाडक्या ताईंच्या खात्यावर पैसे जमा व्हायचे सुद्धा असतील तर त्यांनी मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्हाला कोणत्या दिवशी पैसे मिळाले हे सुद्धा नक्की सांगा आणि कोणाला जर मिळाले नसेल त्यांनी सुद्धा मला कमेंट करून सांगा की पैसे मिळाले नाही. त्यासोबतच आपलं नाव, गाव आणि तारीख टाकायला विसरायचं नाही. तर ऑगस्टच्या हप्त्यात सुद्धा बऱ्याच महिला ह्या अपात्र झालेल्या होत्या. जून जुलै महिन्यात अपात्र झाल्या होत्या, त्यांच्यासाठी सुद्धा एक जबरदस्त माहिती आहे. 2100 रुपये संदर्भात सुद्धा एक जबरदस्त अपडेट आलेली आहे की तुमच्या खात्यावर आता 2100 रुपये कधी जमा होणार आहे हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ आज एकूणच सर्व जबरदस्त असणार आहे, महत्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर ज्या महिला ऑगस्टच्या हप्त्यात अपात्र झाल्या आहेत त्यांची काही प्रमुख कारणे समोर आलेली आहेत. तर लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेल्या ज्या महिला आहेत त्यात सर्वात जास्त ज्या महिला असतील तर त्या महिला अशा आहेत की एका कुटुंबात 4 ते 5 महिलांनी या लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांना आता या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यासोबतच काही महिलांकडे चारचाकी वाहन आढळलेलं आहे. त्यासोबतच काही महिला त्या सरकारी कर्मचारी होत्या, त्यासोबतच काही महिला शासकीय किंवा निमशासकीय सेवेत कार्यरत होत्या, ज्यामुळे त्यांचं उत्पन्न फार जबरदस्त होतं. तर अशा महिलांना सुद्धा आता या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. तर काही महिलांनी अंगणवाडी सेविका ज्यावेळेस निकषाच्या वेळेस त्यांचा पत्ता, त्यांच्या घराचा शोध घेत गेल्या तर त्या पत्त्यावर त्या महिला आढळल्याच नाही. त्यामुळे त्यांनी चुकीच्या मार्गाने लाभ घेतला होता, त्यांचा पत्ताच नव्हता त्या ठिकाणी. आता त्यांचा सुद्धा लाडकी बहीण योजनेतून पत्ता कट होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. त्या दरम्यान काही महिलांनी, काही पुरुषांनी सुद्धा या लाडकी बहीण योजनेचा फ्रॉड करून लाभ घेतला होता, तर त्यांना सुद्धा या योजनेतून आता अपात्र करण्यात येत आहे. त्यासोबत 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता, तर त्यांचा सुद्धा लाभ आता बंद केला जाणार आहे. त्यानंतर जून जुलै महिन्यात पात्र ठरल्या असतील त्या महिलांना सप्टेंबर महिन्यात एकत्रितपणे, आता एकत्रितपणे लक्षात ठेवा, तुमच्या खात्यावर जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचे एकूण 6000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आता सर्वात महत्वाचा विषय, लाडक्या ताई विचारत होत्या की सप्टेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर कधी जमा होणार, तर पाहून घ्या लाडक्या ताईंना, अशी माहिती समोर येत आहे की जो सप्टेंबरचा हप्ता आहे, जो 15वा हप्ता आहे, तो याच महिन्यात नवरात्र उत्सवाच्या दरम्यान तुमच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते त्या महिलांच्या खात्यावर 6000 रुपये येणार आहे आणि ज्या महिलांना ऑगस्टचे पैसे मिळाले होते त्या महिलांच्या खात्यावर आता 1500 रुपये जमा करण्यात येणार आहे. लवकरच जमा करण्यात येणार आहे. त्याचसोबत अशी माहिती सुद्धा येत आहे एक की तुमच्या खात्यावर दिवाळी निमित्त सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता हा एकत्रितपणे तुम्हाला दिवाळीसाठी बोनस म्हणून देण्यात येणार आहे. आता ही माहिती कितपत खरी आहे हे आता आपल्याला हप्ता आल्यावरच माहित पडणार आहे. पण अशी एक माहिती समोर येत आहे की तुमच्या खात्यावर सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 2 महिन्याचे पैसे सुद्धा येऊ शकतात. तर पाहून घ्या लाडक्या बहिणींनो, चौकशी दरम्यान बऱ्याच महिला ह्या अपात्र ठरलेला आहे. सप्टेंबरचा हप्ता आता 9 लाख महिलांना मिळणार नाही. सर्व महाराष्ट्रातून 9 लाख महिला या अपात्र करण्यात आलेल्या आहे. एकदाच जर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे 3000 मिळाले तर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तुमची दिवाळी नक्कीच आनंदात जाणार आहे आणि याची काळजी राज्याचे मुख्यमंत्री नक्कीच घेणार आहे. लाडक्या बहिणींना दिवाळीची ओवाळणी म्हणून 2 हप्ते देण्याची शक्यता वर्तवल्या जात आहे. त्यानंतर ज्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जून पासून पैसे आले नव्हते त्यांना तर 6000 मिळणारच आहे. त्यासोबतच जर ऑक्टोबरचा पैसा मिळाला त्यांना, ऑक्टोबरचा हप्ता जर दिला गेला तर त्यांच्या खात्यावर 7500 रुपये हे एकत्रितपणे जमा होणार आहे. त्याचसोबत लाडक्या बहिणी विचारत होत्या की तुमच्या जो खात्यावर जो 2100 रुपये देण्याचं जे आश्वासन राज्य सरकारने दिलं होतं तर 2100 रुपये कधी मिळणार? तर पाहून घ्या लाडक्या ताईंनो, 2100 रुपये देण्यासाठी सरकार एक शुभ मुहूर्त पाहत आहे. गेल्या वर्षीच अशी माहिती दिली होती की 2100 रुपये आम्ही चांगल्या शुभ मुहूर्तावर देऊ. तर शुभ मुहूर्त सरकारला दिवाळी सारखा शुभ मुहूर्त मिळणार नाही. त्यामुळे अशी शंका, अशी आशंका व्यक्त केल्या जात आहे की नवरात्र उत्सवादरम्यान किंवा दिवाळीच्या दरम्यान तुमच्या खात्यावर ladki bahin योजनेच्या मानधन वाढीचा जो हप्ता आहे तो येण्याची शक्यता आहे. तर लाडक्या ताईंनो, आजच्या घडीची आणि आताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी की तुमच्या खात्यावर सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो दिवाळीच्या जवळपास किंवा नवरात्र उत्सवाच्या दरम्यानच मिळणार असल्याची एक महत्वपूर्ण माहिती समोर येत आहे. त्याचसोबत स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा सांगितले आहे की ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने सप्टेंबरचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावर आम्ही लवकरच जमा करू. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला माहितच आहे आपलं चॅनल एकदम फास्ट आहे बुलेट ट्रेन सारखं. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल लवकर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. सोबतच हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या मैत्रिणींसोबत जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त अपडेट सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.